नमस्कार. लाडकी बहीण योजनेतून लाखो महिलांच्या मनात असलेल्या प्रश्नाचं उत्तर देणारी एक मोठी बातमी समोर आली आहे. चला पाहूया सविस्तर अपडेट. ऑगस्ट महिना संपला, आता तर सप्टेंबरचाही पहिला आठवडा उलटून गेला, पण लाडक्या बहिणींना मिळणारा ऑगस्टचा पंधराशे रुपयांचा हप्ता अजूनपर्यंत आला नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जुलैपर्यंतचे सर्व हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले. मात्र आताचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता मात्र लांबणीवर गेला आहे. सरकारने सुरुवातीला आश्वासन दिलं होतं की प्रत्येक महिन्याचा हप्ता पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यात जमा होईल. पण सप्टेंबरचे दहा दिवस उलटून गेले तरी पैसे न आल्याने महिलांमध्ये संभ्रम आणि नाराजी दोन्ही वाढलीय. महत्त्वाचं म्हणजे या योजनेत सुरुवातीला तब्बल दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांनी नोंदणी केली होती. पण पडताळणीनंतर पात्र महिलांची संख्या दोन कोटी चव्वेचाळीस लाखांवर आली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात नोंदणी आणि तपासणी झाल्यामुळे वितरण प्रक्रियेत उशीर होत असल्याचं समोर आलं आहे. दरम्यान ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी जमा होईल याची अधिकृत तारीख सरकारकडून अद्याप जाहीर केलेली नाहीये. मात्र या महिन्यात दोन महिन्यांचा म्हणजेच ऑगस्ट आणि सप्टेंबरचा एकत्रित हप्ता मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात असल्याने हा हप्ता लांबणीवर पडण्याची शक्यता आहे.